आज उपोषणाचा चौथा दिवस आहे जी माहिती मिळते ती आज सरकार पातळीवरून एक दोघी जण येऊन भेटणार आहेत असं कळलं प्रत्यक्षात काही या दोन तीन दिवसांमध्ये आतापर्यंत काही संवाद झालाय का प्रशासन कोणाशी संपर्क नाही परवा दिवशी दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी यांच्या स्वीकृतीच्या वेळेस तिन्ही पक्षाचे नेते मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री केली होती आपण चर्चा करणार आहोत त्याची काही फारशी काल चर्चा झाली दिसत नाही कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्धापन दिन होता त्यावर काही दिल्ली काही पक्षाच्या नेत्यांचे बैठका होत्या त्यावर चर्चा झाली नाही असं दिसतं आहे इकडे अमरून उपोषण कठोर चालू आहे बैठका घेऊ निर्णय काढू दाटोमोटी लाडीगुडी लाईत असते मराठ्याला गोड बोलून ताटा काढायचं काम करत असते ना एका दिस अंदाज दिसतोय मग एकडून म्हणायचं आम्ही तातडीने मार्ग काढतो आणि इकडं कठोर आमरुन उपोषण सुरू आहे तातडीनं मार्ग काढून काढतो काड़ म्हणायचं पाच पाच दिवस होऊ द्यायचे म्हणजे याला डाव सुद्धा असू शकतो असं वाटत अशी वाटते अंदाज आहे त्यांना जर मराठीची माया असते चार चार दिवस उगूच दिले नसते जे आरक्षण आहे विनाकारण वार वाढवू नये तू नक सांगू मना कळत मागच्या वेळेला म्हणाले की मराठा आरक्षणामुळे आम्ही पडलो नाही आणि तस समजून पण नका थोड थांब तुला एकीकडे एक सांगायचं की चर्चा करतोय दुसरीकडे अशा पद्धतीनं भूमिका मांडायची तर हे केवळ तुम्हाला फेरवण्याच चालू आहे का वाटत मागच्या वेळेला तुम्ही उत्पोषण केलं होतं त्याला सुद्धा चार पाच सात दिवस झाले होते नंतर वैद्यकीय पथकाकडून कालपर्यंत तपासणी करण्यात आली होती आता या क्षणात तपासणी केल्यानंतर आहे तज्ञ डॉक्टरांचं समज नाही की आता तुमची तब्येत चौथ्या दिवशी ढासळत चालली आहे त्यामुळे तुम्हाला किमान सलाईन किंवा इतर गोष्टी द्याव्या लागतील हो डॉक्टर म्हणलं काय ऐंशी बीपी काय तरी म्हणलं मला नाही कळालं ते काय ते कमी झाला उपचार घ्यावा लागते चालेल मी नाही घेणार मागच्या सारखी तुमची भूमिका ठामच आहे की उपचार घेणार नाही घेणार लोकसभेच्या निवडणुका झाल्या आता मंत्री विषयाचं वाटप झाले किंवा विधानसभेच्या निवडणुकीकडे सर्वच पक्ष लागले कुठेतरी मराठा आरक्षणावर सरकार पुढे गंभीर दिसत नव्हता दादा वेगवेगळे आमदार जे आहेत ते आता हळूहळू पाठिंबा देण्याचे पत्र जे आहे ते देताना आपल्याला बघायला मिळत आहे थँक्यू थँक्यू Nou pa preme de mi.